नमस्कार मित्रांनो, राज्यात ऊस लागवड दोन पद्धतीने केली जाते. एक म्हणजे कांडी लागवड आणि दुसरी म्हणजे रोपाची लागवड. पण यावर्षी विक्रमी पाऊस राज्यात झाल्यामुळे थंडीचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसत आहे. सध्या कांडी लागवड करणाऱ्या शेतकऱ्याच्या समोर कांडी ऊसाची उगवण होत नसताना दिसत आहे. म्हणजे अनेक भागात किमान तापमानात घट झाल्याने कांडी उगवण मंदावली असून काही ठिकाणी कांडी कुजणे, उगवण असमान राहणे अशा तक्रारी वाढल्या आहेत. यामुळे यंदाच्या हंगामात ऊस लागवडीसाठी पारंपरिक कांडी लाग लावणीपेक्षा रोप पद्धतीकडे शेतकऱ्याचा कल लक्षणीयरित्या वाढलेला आहे. गेल्या महिन्यापासून तयार रोपाची मागणी वाढली आहे. जशी ऊस तोड होईल तसे शेत रिकामे होत आहे. वेळ न दवडता शेतकरी पुढील ऊस लागवडीसाठी धडपडत आहेत. थंडीच्या काळात कांडी लावणीसाठी जास्त कालावधी लागतो आणि उगवणीचा धोका आणि अधिक असल्याने शेतकरी सुरक्षित पर्याय म्हणून ऊस रोपाची मागणी करत असताना दिसत आहेत. रोपाद्वारे लागवड केल्यास उगवण जवळपास खात्रीशीर मिळते. लागवड वेळेत पूर्ण होते आणि पुढील मशागत ही नियोजित नियोजित पद्धतीने करता येते. या कारणामुळे राज्यातील ऊस उत्पादक भागातूनही रोपाची चौकशी व मागणी वाढली आहे. अचानक वाढलेली मागणी पूर्ण करणे रोपवाटिका चालकासाठी मोठे आव्हान ठरत आहे. अनेक रोपवाटिकामध्ये दररोज शेतकऱ्याची प्रत्यक्ष ये जा दिसत आहे किंवा फोनवर चौकशी करताना आणि नोंदणीसाठी गर्दी दिसून येत आहे. सध्या उपलब्ध असलेली रोपे मर्यादित असल्याने अनेक शेतकऱ्यांना वेटिंगवर ठेवावे लागत असून तो वेटिंगचा काळ हा पंधरा ते वीस दिवसाचा आहे. रोपे वेळेत तयार व्हावीत यासाठी रोपवाटिका चालक दिवसरात्र नियोजन करत असून पाणी व्यवस्थापन, तापमानाचा परिणाम, ट्रे व्यवस्थापन आणि मनुष्यबळ यांचा ताळमेळ साधत रोप उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न रोपवाटिकावाले करत आहेत. काही ठिकाणी मजुराची कमतरता तर काही ठिकाणी थंडीमुळे रोप वाढीचा कालावधी वाढत असल्याने अपेक्षित वेगाने पुरवठा करणे कठीण जात आहे. मागणी वाढल्याचा परिणाम रोपाचा रोपांच्या दरावरही झाला आहे. रोपे तयार करण्यासाठीच्या कच्च्या मालाची मोठी वाढ झाल्याने दरवाढ ही झालेली आहे. रोपाच्या दरात वाढ झाली असली तरी कांडी लावणीतील अपयश, पुन्हा लागवड करण्याचा खर्च आणि वेळेची हानी लक्षात घेता शेतकरी वाढीव दर देऊनही रोपे घेण्यास तयार आहेत. अनेक शेतकरी लागवडीचा कालावधी हातातून निसटू नये म्हणून आधीच नोंदणी करून ठेवत असल्याचे चित्र आहे. एकीकडे शेतकऱ्याची वाढती मागणी आणि दुसरीकडे हवामान, मनुष्यबळ आणि मर्यादित क्षमतेच्या अडचणी यामध्ये समतोल साधत रोपवाटिका चालक वेळेत रोपे पुरवण्याचे अक्षरशः धावपळ करत असल्याचे चित्र सध्या ऊस पट्ट्यात दिसत आहे. सध्या रोपवाटिकामधून शहाऐंशी झिरो बत्तीस, दोनशे पासष्ट, पंधरा झिरो बारा यासारख्या वाहनाबरोबरच तेरा तीनशे चौऱ्याहत्तर, दहा हजार एक या वाहनांनाही मागणी वाढली आहे. प्रत्येक भागानुसार संबंधित वाहनांना शेतकरी पसंती देत असल्याचे रोपवाटिका चालक सांगत आहेत.
अनेक शेतकरी पसंतीदार वाहनासाठी हटून बसत असल्याचे चित्र दिसत आहे. तसेच पसंतीच्या वाहनासाठी जादा रक्कम देण्यासही तयार असल्याचे दिसत आहे. धन्यवाद.